दिवाळी आली आणि अनारस नाही बनवलं असं कसं होईल? सगळ्या पदार्थांच्याबरोबर अनारसही तेवढंच महत्त्वाचं. न चुकता बनणारे अनारस, चला तर मी सांगते. रेशनचं 1 किलो तांदूळ आपण मोजून घ्यायचं आहे आणि त्यात पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. 3 वेळा धुवून घेतल्यानंतर पाणी घालून त्याला भिजवत ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी त्यातलं पाणी बदलून दुसरं पाणी घालून ठेवायचं आहे. तिसऱ्या दिवशीही त्याचं पाणी बदलायचं आहे. हे कुस्करायचं नाही, नाहीतर ते तांदूळ चुरा होऊ शकतं. चौथ्या दिवशी मात्र आपण ते तांदूळ खालवर करून स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि ते <coughs> निथळत ठेवायचं आहे आपल्याला. 10 मिनटं पाणी गळू द्यायचं आहे. पाणी गळून झाल्यानंतर टेबलावरती कॉटनचं कापड अंथरून व्यवस्थित तांदूळ पसरून घ्यायचं आहे. पसरून झाल्यावर असं हाताला पाणी लागतं बघा, आणि तांदूळ वाळायला अर्धा तास लागतो. आपण चेक करू शकता, आता हाताला पाणी लागत नाही किंवा तांदूळ पण चिकटत नाहीत. मग आपलं हे तांदूळ वाळलेलं आहे. ते थोडं थोडं करून आपल्याला मिक्सरला लावून घेऊन चाळून घ्यायचं आहे. बारीक पिठ्ठीसारखं हे तांदूळ पीठ बनतं. अशा प्रकारे सगळे तांदूळ आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे. 1 किलो तांदळासाठी आपल्याला 0.75 किलो गूळ लागणार आहे. इथं गूळ मी किसून घेतलेला आहे. आता थोडं तांदूळ पीठ आणि गूळ घालून मिक्सरला लावून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून घालायचं आहे. गूळ जास्त होता कामा नाही, नाहीतर पीठ मग आपलं पातळ होतं. व्यवस्थित असं घट्टसर हे पीठ बनलं पाहिजे. पीठ व्यवस्थित मळून आपल्याला हे 3 दिवस झाकून ठेवायचं आहे. 3 दिवसानंतर पीठ काढून एका कागदाला तेल लावून खसखस टाकून त्याच्यावरती छोट्या गोटी एवढी गोळे करून आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. पातळ थापून घ्यायचं आहे आपल्याला हे. त्याच्यानंतर कढईत तेल तापून आपल्याला हे मंद आचेवरती तळून घ्यायचं आहे. अनारस टाकल्यावर त्याला लगेच झारा लावायचा नाही. थोड्या वेळानंतर असं तेल मारून मारून आपल्याला हे अनारसे तळून घ्यायचे आहे. बघा कसा मस्त कलर येतो. असा कलर आल्यानंतर ह्याला काढून घ्यायचं आहे, कारण काढून घेतल्यानंतर ह्याचा कलर आणखीन बदलला जातो. बघा मी आणखीन एक अनारस करून दाखवत आहे. जाड करायचं नाही आपल्याला, पातळ अनारसे बनवायचे आहेत. बघा हाही अनारस किती छान तळला गेला आहे. कलर बघा याचा कसा मस्त कलर आलेला आहे. अशा प्रकारे आपण सगळे अनारसे तळून घ्यायचे आहेत. या प्रमाणात जर तुम्ही केला तर अनारस अजिबात बिघडणार नाहीत, नाही ते कढईत फुसफुसणार नाहीत. बघा कसे मस्त अनारसे बनलेले आहेत.